जेवली.
काय जेवली?
मराठी.
अरे वा, चिकन आहे, सॅलड आहे.
Special dish.
आणि
ये मेरा पुराना चाल है जहाँ से मेरा
हा इथे राहायचा.
चला जाऊँ।
मैं तो बोल रहा हूँ रुक जा. बघा काय विचारतोय, मी येऊ का उद्या?
आत्ताच्या या जमान्यामध्ये कोणाला 2 मिनिटाचा टाइम नाही, पण हे भाई दुबईवरून हैदराबाद, हैदराबादवरून खास तुला भेटायला.
नाही, भेटायला आला. गुड मॉर्निंग. झाली आहे सकाळ आजची आणि राजेशचं काय काम होतं, राजेशला सोडून आलो आहे सकाळी. बाकी सगळं आपलं चिकन बिकन जे काय सगळं आज त्यांना खायचं होतं घेऊन आलो आहे. आता परत तो त्याच्या फ्रेंडकडे गेला आहे, त्याला घेऊन येतो. बाकी सगळ्या गोष्टी आहेत, त्याला शॉपिंग करायची आहे, काही काही शूज घ्यायचे आहेत, काही काही गोष्टी घ्यायच्या आहेत त्याला ज्या आवडल्या आहेत. तर आता दुपारी जेवण झालं की ते करायचं आहे. थोडं माझं पण ऑफिसमध्ये काम आहे, ते ऑफिसचं काम पण निपटवून येतो. मग सगळ्या गोष्टी झाल्या की रात्री तिथे ती गाडी आहे 8, 8:30ची दादरवरून. मम्मी काय बनवतेस?
हां, चिकन.
चिकन.
हां, चिकनचा मेनू. चिकन पाहिजे.
हां, कशाला चिकन बनवते?
खातो चिकन खातो. तंगडी कुठे?
हा ही बघा, हे बघ, खाऊन दाखव, खाऊन.
तंगडी खाणार?
हा मग काय ही <laughs> हा मग काय.
चिकन खाणार? लेग पीस खाणार?
हा बाबा, हे फक्त रेवाचं आहे, हे फक्त रेवाचं आहे.
रेवाला रेवाला लेग पीस. हां,
तिचं हे फेवरेट आहे. रेवाला चिकनच लागतं, रेवाला चिकन लेग पीस पाहिजे. आणि तू काय खाणार आहे? तू पण चिकन खाणार?
मी सगळं खाणार.
आज मच्छी नाही आणली तू?
आंबोळी खाणार, पोळी खाणार, नाश्ता सगळं नाश्ता.
हा हा नाश्ता होता सकाळचा आमचा. सगळी तयारी चालू आहे चिकनची, अशी भारी एकदम. मम्मी आणि काय आईस्क्रीम पाहिजे तुम्हाला? आईस्क्रीम खाणार आहे काय आज? हां
सोलकढी आहे.
भाई साहब, भयंकर गरमी,
मस्त मस्त वाट लागली, वाट लागली आमची, भयंकर गर्मी.
वाट लागली, भयंकर गरमी. घ्यायला आलेलो BDD चाळीमध्ये. भाई क्या गर्मी, तेरा हैदराबाद का फीलिंग आ रहा है की नहीं?
ये मैं मेरा पुराना चाल है जहाँ से मेरा
हाँ हा इथे राहायचा.
जर्नी जहाँ से चालू हुआ, स्टार्टिंग पॉइंट है ये.
हा
मैं कभी भूलता नहीं हूँ यहाँ से, तो अच्छा लगता है.
काय आहे, हा पहिला ना एकटा राहायचा इथे.
अकेला.
हा एकटा राहायचा, मग तेव्हा तो इथे राहायचा. मग आमचं असं होतं, आम्ही जेव्हा सुट्टी असायची आम्ही इथे भेटायला यायचो. तर ह्याला आज ते इथे यायचंच होतं. मला म्हटलं ठीक आहे तू जाऊन ये, तोपर्यंत माझी कामं निपटवून येतो. अभी जाते मस्त घर पे चिकन बिकन बनाया खाते. ओके मस्त मजे तेरे को आज मजा ही करा नाही काय मेरे को.
मस्त मजे करके. शॉपिंग पण है पण.
हां शॉपिंग पण करायची आहे, सगळं कामं बाकी आहेत अजून. काय खाते ग?
Ice cream.
Ice cream. <laughs> हा तू जेवली?
आईस्क्रीम. जेवली.
काय जेवली?
मराठी.
मराठी जेवली. ही मराठी जेवली.
आप्पा काय खाताय आज?
चिकन.
चिकन. कुठे आहे चिकन?
आहे ना, हे काय शाकाहारी चिकन आहे.
आज शाकाहारी चिकन. शाकाहारी चिकन काय असतं? हां,
काय माहिती ना, अंजूने बनवलंय.
Boiler chicken.
मग बॉयलर शाकाहारी चिकन असतं काय?
मग बॉयलर शाकाहारीच असतं.
तू काय खाल्लंय?
तुम्ही येता का खायला? तुम्ही खाता का?
शांत से शांत एकदम शांत. खाने की
मैं आपके लिए इसके लिए रुका है ना, एक दिन से कोई बिगड़ता नहीं है, लेकिन जो अपना गेट टुगेदर का थ्रिल है, जो एंजॉय है ना, वो संभालना है।
अच्छा, हे असं असतं का? सोलकढी बनवली आहे, चिकन, सलाड, घावणे सगळं आहे. मम्मी thank you.
या जेवायला या.
हा जेवायला या. क्या?
जेवायला
चला, आज संडे स्पेशल चिकन सलाड सोलकढी.
कोण खाताय या. अरे तू वरती घेतलास ना?
हे बघा, आज तू हम लोग के महाराष्ट्र का तू तो खाया है, है ना?
है बट ये डिश स्पेशल डिश
अभी खाके बताए देगा. चिकन आहे, सलाड आहे आणि हे काय आंबोळी ना? हे आंबोळी, सोलकढी.
लाईक डोसा.
हां, खाके खाके रिव्ह्यू देना.
मस्त मस्त. डोसा डोसा मस्त.
अरे हा कोण आहे?
अरे नमस्कार.
अरे तू कधी आला?
मी 3 ऑगस्ट 1997 रात्री 10:30 वाजता. बुधवार होता तेव्हा, बुधवारचा आहे मी.
आलाय मगाशीच, चाललोय त्याला घेऊन शॉपिंगला. चलो बाय बाय.
तो Bye bye, मिलते हैं फिर आफ्टर 1 ईयर से आएगा विथ family.
हा हा निघालाय, याची आता बस आहे. बाय.
फिर से आना,
हा,
ओ
फिर से आना, हमरे को लेके आना.
100% 100%.
फिर कब आएगा?
कब आऊँ, कल आ जाऊँ?
मैं तो बोल रहा हूँ रुक जा.
कल आते हैं आफ्टर 1 ईयर.
बघा काय विचारतोय, मी येऊ का उद्या?
कल आते आफ्टर 1 ईयर फिर आते हैं.
सागर
हाँ
आपण जाऊया. चलो bye bye, travel safe, safe journey, Dubai जाना, हबीबी बनना.
आएगा अभी बाय बाय हैदराबाद से दुबई.
होय होय. तर साहेब चाललेत, अभि बहीणला भेटायला आलेत. काय बोल?
भाई आहे ना, दोस्तीची मिसाल आहे.
मी
ओके, हा तो तर आहे.
हा
हा खरंच आहे
thank you.
हे भाई, आत्ताच्या या जमान्यामध्ये कोणाला 2 मिनिटाचा टाइम नाही, पण हे भाई दुबईवरून हैदराबाद, हैदराबादवरून खास तुला भेटायला आले ते 2 दिवस, ते खूप मोठी गोष्ट आहे.
नाही भेटायला आलाय. अरे मी याची दुपारी जेव्हा तिकीट ट्रेनचं कॅन्सल झालं ना, मी एवढा खुश झालो, म्हटलं आता अजून या 2 दिवसाला ठेवून घेतो.
जाने का ना भाई, कल वोटिंग है, वोटिंग करके जाओ ना.
हां काय बोलणार. चला भाई चाललाय, याला सोडून येतो. आणि अभिभाईसाठीच थांबलेलो. आज वहिनी पण आहे. वहिनी आज तुला काय मी सोडत नाही. चलो राजेश भाई, बाय बाय.
Bye.
चल.
Rajesh
चलो.
बाय बाय, फिर मिलते हैं.
फिर मिलते हैं.
हमारे भाई को संभाल के लेके जावा. भाई निघाली आपली बस. सोडू सोडू चल, बसमध्ये सोडूया. ते बघा चालू केलं.
आज
काय बोल की.
आता हा
असं असं हे बघ, असं असं हे बघ, असा हा असा पकड, हा सांग हा कोण आहे तुझा, हा कोण आहे सांग.
कसं मी हा
मी रेवा Aditya kadam.
मी आहे ना रेवा. मी आज आता हा
कर बोल काहीतरी,
अरे आज तू
बोल काहीतरी.
आता आता आपण जातोय गार्डनला. आता तू आहेस
आता आपण कुठे जातोय? तुझा बोट येते बघ मध्ये, तुझा बोट येते बघ मध्ये.
गार्डनला चाललोय.
हा,
हे बघ.
गार्डनला चाललो आपण.
हा
आणि तिकडून कुठे जाणार?
तिकडे नाही जाऊ.
कोण कोण आहे सोबत?
बोल.
तू मला प्रश्न विचार.
आता तू गार्डनला चाललाय.
आता मी रेवाला घेऊन गार्डनला चाललोय, तुम्ही येताय का?
हा येते.
ओके.
हे बी दाखव.
आता बोल.
Good morning. आमचं झालंय, तुम्ही केलात का?
हो, येस, तुम्ही पण करा.
झालं आमचं पण सगळ्यांचं बोटिंग झालंय. श्रद्धा गेली आहे बोट करायला. तुझं झालं का? तू केलं का? नाही केलं तू? काल vlog एंड करायलाच विसरलो, कारण का रात्री उशीर झालेला. अभि होता, अभिची वाईफ होती, आम्ही सगळे होतो आणि आम्ही विसरलो vlog एंड करायला.
आमची पार्टी होती, चिकन पार्टी,
राजेश हां, हिने काल पार्टी दिली होती, चिकन बनवलेलं भारी चिकन आणि ते काय आंबोळी, सोलकढी, सगळ्यांनी मस्त खाल्लं पिल्लं.
आंबोळी, सोलकढी.
आता तो पोचेल 1-1.5 वाजेपर्यंत पोचेल. चला भेटू परत नंतर नवीन ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन. Tata, bye bye. हैदराबादवरनं ट्रेन पकडायचा, मुंबईला यायचा. जूस पिया है ना, मशीन वाला जूस पिया है ना, आप नॉर्मल पीता है वो और ये.